मुबीन भाई, नमस्ते.
नमस्कार.
आत्ता इथे एक जुलूस निघालेला आहे, फातिमा जहेरा का कातील कोण? नक्की या फातिमा झेहरा कोण आहेत आणि हा जुलूस कशासाठी आहे?
सर्वप्रथम आपण जनता न्यूजनी आपली दखल घेतली आणि ही न्यूज दाखवण्याबद्दल आपला आभार. जनाब फातिमा जहरा ही मोहम्मद पैगंबर यांची एकलौती एक मुलगी होती. जनाब फातिमा जहरा ही एकलौती एक मुलगी होती. पैगंबरच्या त्यांच्या निधनानंतर काय दिवसच ती जिवंत राहिली किंवा त्याच्यानंतर पैगंबरच्या याच्यानंतर त्यांच्यावर लय अत्याचार करण्यात आले. फातिमा जहरा ही मोहम्मद पैगंबरांची एकदम लाडकी मुलगी होती, तरी त्यांच्यावर अनेक प्रकारचे अत्याचार करण्यात आले. अत्याचार करण्याचं कारण असा का मोहम्मद पैगंबर यांनी त्यांना एक आपली वारस म्हणून, आपली हे म्हणून, तसे तर वारस त्यांचे भाऊ होते मौला अली. मौला अली हे त्यांच्या मोहम्मद पैगंबराचे जावई पण आणि एक एक यांनी भाऊ पण लागतात. म्हणजे जनाबे फातिमा जहरा मौला अलीची बायको होती. तर त्यांनी जे काही आपला निधनानंतर जे काय आपण हे करतो बाबा, हे सगळे प्रॉपर्टी किंवा तुम्ही बाग फिदक म्हणून एक ही होती, त्याच्यावर अनेक गरिबांचे पोट पाणी चालत होते. त्याचा जो पैसा यायचा, त्याचा जो हे यायचा, त्याच्यावर गोरगरिबांचे आपले खाण्यापिण्याचे हे व्हायचा. पण पैगंबर नंतर लोकांनी यांच्यावर ते हे केलं तर हे त्यांची नाही आहे, मुलीची नाही आहे. रसूल खुदा पैगंबर जे होते त्यांना मुलगा नव्हता, एकुलती एक मुलगी होती, त्यांच्या वारस म्हणून मुलगीच होती. पण लोकांनी असा अत्याचार केला. अत्याचार करणारे कोण दुसऱ्या पंथीचे नव्हते, अत्याचार करणारे स्वतः मोहम्मद पैगंबरचेच एक प्रकारचे आपण म्हणता येईल ते नावाला मुसलमान होते. ते सगळ्यात म्हणजे असे काम करायला सांगायचे जे कुराणमध्ये लिहिलेले नाही ते पण करायचे. दारू प्या किंवा अजून काही वाईट वाईट घटना त्याच्यावर ते म्हणायचे की तुम्ही त्याच्यावर हे करा, काही अशा गोष्टी कुराणमध्ये लिहिलेल्या असं करा. पण ते मोहम्मद पैगंबरांच्या जे जावई मौला अली आणि फातिमा जरा यांना या गोष्टी मान्य नव्हत्या. ही घटना जेव्हा त्यांची पैगंबराचं निधन झाल्यानंतर काही लोक त्यांच्या घरावर आले मौला अलीच्या आणि त्यांना म्हटले का तुम्ही आम्ही जे सांगतो त्याप्रमाणे तुम्हाला वागावं लागल, तुम्ही हे लोकांना सांगा. पण मौला अलींनी या गोष्टीला मान्यता दिली नाही. चुकीच्या मी याला मान्यता देणार नाही, तुम्ही काय काही कराल मी याला मान्यता देणार नाही. तर त्या हिशोबाने लोकांनी त्यांच्या घरावर हल्ला केला. इतिहासातली सगळ्यात पहिली घटना त्याला म्हणतात आतंकवादी घटना, ती मोहम्मद पैगंबराची मुलगी यांच्या घरावर आतंकवादी घटना झाली. त्यांना म्हटले की मौला अलीला बाहेर हे करा, आम्ही त्यांना हे करू आणि त्यांना जगासमोर हे सांगायला सांगू का आमची तुम्ही बयत घेतली आहे, आम्ही जे म्हणाल तो तुम्ही ते करणार. पण मौला अलीने याला एक मान्यता दिली नाही. तर या लोकांनी ते दारावर आग लावली, दारावर आग लावली आणि ते दार पाडण्यात आलं आणि ते मौला अलीला गळ्यात रस्सी बांधून आणि त्यांना एक प्रकारचं हे करून त्यांना नेण्यात आलं, क्रूरवादी केलं आहे. सगळ्यात मोठी म्हणजे क्रूर घटना अशी की फातिमा झहरा यांच्या पोटात एक छोटासा बाळ होता. या लोकांनी त्या दाराला आग लावली, त्या आतंकवाद्यांनी आग लावली आणि ते दार ढकलण्यात आलं आणि ते दार त्यांच्या अंगावर पडलं आणि ते मूल त्याच्या पोटातच मरण पावला. आणि काही दिवस ती जिवंत राहिली, काही दिवस ती जिवंत राहिली आणि त्याच्यानंतर त्यांच्या ते दार एवढा जुन्या जमातला दार तुम्ही समजू शकता, हा जड होता.
हा जड मोठा,
ते पडल्यानंतर त्यांच्या सगळ्या ज्या त्या म्हणतात आपण बरगड्या किंवा हे म्हणतात सगळे तुटल्या होत्या आणि बाळ पण हे झालं होतं.
हा बरगडी फसल्या.
याच्या पायी ती फातिमा जरा काही दिवस जिवंत राहिली आणि त्याच्यानंतर त्यांचं निधन झालं.
ही घटना कधीची आणि कुठली आहे?
ही घटना जवळजवळ 1400 वर्ष अगोदर झालेली घटना आहे. जसं आम्ही मोहरमचा हे करतो, इमाम हुसैनचा हे साजरा करतो. इमाम हुसैन फातिमा जराचे मूल होते, फातिमा जरा ही त्यांची आई, पण इमाम हुसैनच्या अगोदर ही घटना झालेली आहे.
अच्छा.
हां, तर पहिले आम्ही मोहरम मोठ्या प्रमाणे करायचो, पण या गोष्टीला आम्ही जास्त दुजोर नाही दिला, कारण या घटनेमुळं काही लोक एक्सपोज होतात, म्हणजे याच्यावर अत्याचार करणारे. म्हणून कोणत्या बॅनरवर तुम्ही बघा, हू किल्ड फातिमा जहरा, फातिमा जहराचा जो ज्यांनी त्याला शहीद केलं असं करणारे.
ऐका ना साहेब, आता एक्सपोज करणं गरजेचं आहे ना, अशी एवढी क्रूर घटना ज्यांनी केली, मग ही कोण लोक होती?
हां, आता ते म्हणूनच यासाठी आम्ही हे करतो का तुम्ही हू किल्ड फातिमा जहरा गुगल केलं, गुगल हा कोणाचा याचा नाही आहे, गुगल आपला दाखवू शकतो का हू किल्ड फातिमा जहरा तो आपला दाखवतो त्याचे सगळे. त्याच्यात मोठा म्हणजे हे जे अत्याचार झाले तर मोठा व्यक्ती वेगळा होता आणि एक प्रकारचं म्हणतात ना टार्गेटिंग किलिंग, म्हणजे काही लोकांना पाठवून ते गेलेले, त्याच्यात मोठा सगळ्यात नाव ते कुनफूज म्हणून होता. तो एक प्रकारचा नावाला मुस्लिम होता, त्यांनी फक्त दारच नाही पाडलं, अजून त्याच्या पाठीमागं लोक मोठमोठी होती, पण त्याचे नावं काय म्हणजे हे नाही आता याच्यामध्ये आली आहे, पण पुढं करणारी अत्याचार करणारी दुसरी लोक, त्याच्या पाठीमागं दुसरी लोक होती.
पुढं आली नाही.
हे अत्याचार असा झाला, दार पाडल्यानंतर ते दाराला जोरात त्या दारावरून चालले ते आणि त्याच्या खाली फातिमा जहरा होती आणि त्यांच्या पोटातलं बाळ एक यांनी ते निधन झालं त्याच्यामुळं. आणि काही दिवस याच्यानंतर काळीमा भासणारी घटना आहे.
ही तर एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. मग आता हे प्रकरण झालं, मग आता त्यांचे कोण वंशज वगैरे आहेत का का नाही?
यांचे वंशज जे असं काही नाही आहे, वंशज तर आम्ही आहे सय्यद म्हणून जे आहे त्यांचे वंशज, मौला अलीची फातिमा झहराची, मौला अलीची जी त्याच्यानंतर जी 11 मुलं आहे त्याला इमाम म्हणतो आम्ही, त्या इमामाच्या यांनीच आम्ही त्याचे वंशज आहे.
फातिमा जहरांचे.
एक इमाम आमचा शेवटचा आहे. मौला अलीचे 11 जे मुलं आहेत त्यात एक मुलगा म्हणजे अजून तो पडद्याआड आहे, तो जीव आहे, पण ते नाहीसा म्हणून आहे, पण ते आमची सगळ्या गोष्टीला हे करतो.
साहेब, कोणत्या देशात
कोणत्या गोष्टीला आम्हाला ज्या अडचण आली किंवा हे आली ते त्याचं काम त्यांचं आहे.
साहेब, ही घटना कोणत्या देशातली?
ही घटना झाली आहे मदिनेमध्ये जिथं आम्ही हजला जातो, जवळजवळ सगळे मुसलमान हजला आणि उमरा, हजच्या नंतर एक उमरा होतं ते तिथं जातो मी.
मदिनामध्ये
तर ही घटना पवित्र ठिकाणी झालेली आहे.
ठिकाणी झालेली आहे. मग आता हे जनता न्यूजच्या प्रेक्षकांना आपण काय संदेश देणार?
जनता न्यूजच्या सगळ्या प्रेक्षकांना हेच संदेश देणार का ही घटना जी झाली आहे म्हणजे आम्ही म्हणतो आतंकवाद मुर्दाबाद, आतंकवादीला कोणत्याही घटनेला कोणताही माणूस त्याला हे करतो, वाईट म्हणतो, तशी ही घटना सुरुवातीला झालेली आणि आमची पहिल्यापासून आजपर्यंत आम्ही जे लोक आहे आतंकवादी या घटनेला आम्ही त्याला दरवेळेस धिक्कार करतो आणि ही घटना सगळ्यात प्रथम आतंकवादी त्याच पिरियडमध्ये झाली नाही, सुरुवात तिथूनच झालेली आहे. आणि या गोष्टीला आम्ही त्यांचा धिक्कार करतो आणि फक्त आम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करतो की यांना मारणारे जे आहे त्यांच्यावर धिक्कार असो, त्यांच्यावर अत्याचार करणे यांच्यावर धिक्कार असो, लानत म्हणून म्हणतो आम्ही. आणि आमचा म्हणजे आमचं एक हे का बऱ्याच लोकांनी आता मध्यंतरी आपल्या इथं जुन्नरमध्ये घटना झाली, दोन मुलांची ही झाली, तर सगळ्यांना वाईट वाटलं. तशी ही घटना तशी झालेली आहे, तर लोकांनी त्यांच्यावर अत्याचार करणारे याच्यावर एक धिक्कार म्हणून आपलं एक हे करावं, आपलं मनातून कमीत कमी निषेध करावं.
निषेध करा. धन्यवाद सर.